साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचं भविष्य घडवणारी बैठक आहे.
भारतीय जनता पार्टीचे संघटन पर्व संपूर्ण भारतात राबविले जात आहे. त्याच अनुषंगाने कोल्हापूर जिल्हा पश्चिमची बैठक गडहिंग्लज येथे पार पडली. या विभागातील शक्ती केंद्र प्रमुख या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीस भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी सक्रिय सभासद नोंदणीविषयी मार्गदर्शन केले.
आज कोल्हापूर पश्चिम जिल्ह्याची बैठक गडहिंग्लजमध्ये पार पडली. त्यामध्ये जिल्ह्याचे कार्यसम्राट जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील साहेब यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर या मंडळाचे अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख या बैठकीसाठी उपस्थित होते. संघटन पर्व हा अखंड देशभर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबवलं जाते. त्यामध्ये प्राथमिक सदस्यता नोंदणी असेल, अखंड भारतामध्ये जवळजवळ 15 कोटी भारतीय जनता पार्टीची सदस्यता नोंदणी झाली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1 कोटी 42 लाख प्राथमिक सदस्य नोंदणी झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पण चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीची प्राथमिक सदस्यता नोंदणी होत आहे. आज आवर्जून या बैठकीसाठी मी उपस्थित राहिलो. सक्रिय सभासद नोंदणी म्हणजेच जो सक्रिय सभासद असेल तोच भारतीय जनता पार्टीच्या भविष्यातील पदाधिकारी असेल, अशा दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी प्रयत्न करीत असेल. सक्रिय सदस्य नोंदणी वाढावी, त्याचबरोबर बूथ रचना चांगल्या पद्धतीने व्हावी आणि आपल्या विचाराची बूथ रचना व्हावी, अशा दृष्टिकोनातून आजची ही बैठक होती. मला असं वाटतं की गडहिंग्लज मंडल असेल, त्याचबरोबर आजरा मंडल असेल, यामध्ये चांगल्या पद्धतीनं इथून पुढच्या 2-3 दिवसांमध्ये चांगल्या पद्धतीनं नोंदणी होईल. त्याचबरोबर बूथ रचना पण चांगल्या पद्धतीने होईल. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूर्ण ताकदीनिशी म्हणजे तन मन धन अर्पण करून या संघटन पर्वमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीची बूथ रचना असेल, त्याचबरोबर सदस्यता नोंदणी असेल या विभागात होईल असा विश्वास आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना वाटत आहे.
साहेब, आता तुम्ही कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतल्या. आयते आलेल्यांना नंतर पदं मिळतात अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या आणि गडहिंग्लजच्या कार्यकर्त्यांची सुद्धा अशी खतखत आहे. गेल्या इलेक्शनच्या आमदारकीच्या अगोदर सुद्धा ही खतखत त्यांनी व्यक्त केली होती, पण त्यानंतर कोणतीही कार्यवाही केली गेली नाही. त्याबद्दल आपलं काय मत आणि पक्ष त्याबद्दल काय कार्यवाही करणार आहे?
आत्ताचे जे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माजी मंत्री आणि आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, यांच्या संकल्पनेतून इथून पुढं जी भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक रचना होईल त्या रचनेमध्ये कमीत कमी 5-7 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम केलेला कार्यकर्ताच पदाधिकारी म्हणून जाईल. त्यामध्ये सक्रिय सदस्य असेल, बूथ रचना असेल, जो स्ट्रॉंगली करेल किंवा कोणत्याही निवडणुकीमध्ये इकडं तिकडं म्हणजे इतर कोणत्याही पक्षाचं काम केलं असेल तर त्याची 100% नियुक्ती या संघटनात्मक पर्वमध्ये होणार नाही.
अगदी शक्ती बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि त्याच्यानंतर पुढचं हे ही भाजपची आधीपासूनची संरचना आहे, ती पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी आता आपण काय भूमिका घेणार आहात?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये 132 सीट्स या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आल्या, मध्य प्रदेशचं जर उदाहरण द्यायचं झालं तर ज्या पद्धतीनं मध्य प्रदेशला छोटी मंडलं केली म्हणजे कमी बूथची मंडलं, त्याचबरोबर बूथ रचना ज्या पद्धतीनं स्ट्रॉंग केली ते जवळजवळ मध्य प्रदेशमध्ये 1+50 अशा पद्धतीची रचना होती. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये काम चालू झालेलं आहे. भविष्य काळात तुम्हाला या संघटन पर्वचा रिझल्ट हा 100% 2029ला दिसून येईल.
साहेब, या मीटिंगच्या अगोदरच तुम्ही श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयाला भेट दिली. नाथाजी सर आणि संदीपनाथ बुवा विस्तारक यांच्या माध्यमातून गडहिंग्लज आजरा चंदगडमध्ये त्यांचं खूप चांगलं भाजपासाठी काम चालू आहे. त्या संस्थेला भेट दिल्यानंतर तुमच्या काय भावना होत्या?
मला असं वाटतं की मगाशी वाचनालयामध्ये आम्ही गेलो होतो, त्या ठिकाणी गेल्यानंतर जनसेवा हीच ईश्वर सेवा अशा माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे आपले जिल्हाध्यक्ष असतील, आमचे विस्तारक असतील आणि सर्वच टीम त्यांची काम करत आहे. जवळजवळ 100 विद्यार्थी विनामूल्य त्या वाचनालयामध्ये अभ्यास असेल, अभ्यासिका चालू केलेली आहे, वाचनालयाची पुस्तकं असतील हे सर्व देत आहेत. मला असं वाटतं की त्यांना माझ्या शुभेच्छाच आहेत किंवा इथून पुढच्या काळामध्ये हे आपल्याला जर मोठं करायचं असेल तर त्यासाठी 100% प्रदेशाकडून त्यांना मदत करण्याची जबाबदारी माझी राहील.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.